नमस्कार, De Uttar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय गेल्या एका वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे ढवळून निघली आहे तो म्हणजे एक विषय, ती म्हणजे जात. आपल्या सगळ्यांची जात कळत न कळत आपल्या सगळ्यांच्या पुन्हा एकदा निदर्शनास आली आहे. अर्थात शाळेमध्ये तिचे दाखले आपल्याला द्यावंच लागतात. खरं तर जातीची सुरुवात ही शाळेपासूनच होती, आपलं सिस्टमच तसं बनलेलं आहे. पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचे 8 महिने आणि आता विधानसभेच्या पूर्वीचे जे काही महिने आहेत याच्यामध्ये आपल्याला आपली जात कोणती आहे हे प्रकर्षाने दाखवून देण्यात येईल आणि ते दाखवण्याचं काम आपले महाराष्ट्रातले धुरंधर, चाणाक आणि धूर्त असे राजकारणी नक्कीच करतील. आपल्या सगळ्यांमध्ये जातीपातीचं जे विष आहे ते कालवायचं राहिलं होतं थोडंसं असं मला वाटत होतं. पण काल एक व्हिडिओ मी बघितला, त्या व्हिडिओमध्ये दोन चिमुकल्या ज्या पद्धतीने म्हणत होत्या की आमची जात वेगळी असल्यामुळे आमच्याकडे आमच्या ज्या दुसऱ्या जातीच्या मुली आहे त्या बघतसुद्धा नाही, आमच्या पहिले मैत्रिणी होत्या. या पद्धतीनं जे विष मनामध्ये होतं कुठेतरी कोणत्या तरी माणसाच्या, त्याने ते नक्की सर्वांच्या मनामध्ये, अगदी छोट्यातल्या छोट्या मुलाच्या मनामध्ये सुद्धा पेरण्याचं काम यशस्वीपणे पूर्ण केलं आहे. आणि मला असं वाटते महाराष्ट्रातली जी जनता आहे ती खूप सुज्ञ आहे, सुसंस्कृत आहे. सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. जे या पद्धतीने आपल्यामध्ये जातीचं विष कालवण्याचा प्रयत्न करताय, जे फक्त ठराविक काळाच्या मतासाठी आपल्या असलेल्या माणुसकीचा, आपल्या संस्कृतीचा सगळा जो एक रीत आहे, रिवाज आहे ती मोडीत काढताय स्वतःच्या स्वार्थासाठी, फक्त सत्तेसाठी. तर महाराष्ट्राच्या जनतेने अशा लोकांना ओळखून त्यांना योग्य पद्धतीने धूळ चाटायचं काम करावं, म्हणजे यानंतर भविष्यामध्ये अशा पद्धतीने कोणीच आपल्या आपल्यामध्ये जातीचं विष घालवण्याचा प्रयत्न करणार नाही, कोणाच्या मनात तो विचारही होणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.